महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेनेच्या वतीने युवा विजय महाराष्ट्र दौरा आयोजित करण्यात आला आहे. या दौऱ्याची सुरुवात कोकणातून करण्यात आली. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र तसेच भिवंडी, कल्याण आणि ठाणे लोकसभा क्षेत्रांमध्येही हा दौरा राबवण्यात आला. या दौऱ्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत युवासेनेने केलेल्या कार्याचा आढावा घेण्यात आला. तसेच युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीबद्दल त्यांचे आभार मानण्याकरिता ही विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. युवासेनेच्या आगामी कार्यपद्धतीबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या बैठकीदरम्यान सूचना करण्यात येणार असल्याची माहिती युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी दिली. ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेतील माझ्या युवा सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी मी इथे आलो आहे, असं यावेळी पूर्वेश सरनाईक यांनी म्हटलं. तर येत्या महापालिका निवडणुकीत युवा नगरसेवक जनतेची सेवा करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघातील या तीनही महानगरपालिकांमध्ये शिवसेना भाजप महायुतीचा भगवा झेंडा अभिमानाने फडकेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
भाईंदरचे पदाधिकारी संकेत गुरव, निखिल तावडे, उदय पारसेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विनंती करतो की त्यांच्यातर्फे सत्कार पूर्वेशजी स्वीकारणार आहेत, तर लवकरात लवकर
जरा सवा ना.
युवा सेनेबरोबर युवती सेनेचा सुद्धा.
युवा सेनेची इन्कमिंग म्हणजे आता कालचंच उदाहरण देतो. आम्ही नाशिक आणि शिर्डी लोकसभाची बैठक घेतली होती, त्या ठिकाणी सुद्धा उबाठा गटाचे, त्याचबरोबर काँग्रेस गटाचे अनेक युवा युवक हे आमच्या युवा सेनेमध्ये सामील होत आहेत आणि हे फक्त आणि फक्त सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरचा तो विश्वास आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबां जे पद्धतीचं काम करतायत, या दोन्ही नेत्यांवरचं असलेलं विश्वास, या विश्वासामुळेच आज अनेक युवक आमच्यासोबत जोडत आहेत. बघा, युवा सेनेची स्थापना झाली तेव्हापासून मी त्या युवा सेनेमध्ये सक्रिय आहे. पूर्वी युवा सेनेचा सचिव होतो, आज मी युवा सेना कार्याध्यक्ष झालोय. तेव्हा युवा सेनेचं संपूर्ण नियोजन, आयोजन हे करण्याचं काम, जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली होती. आजही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. तेव्हाही मी चहा प्यायचो, परंतु आमच्या सहकारी हे त्यावेळेस कोल्ड कॉफी प्यायचे. तर माझी जी चहाची तेव्हाची जी सवय आहे ती सवय मी अजून काही सोडलेली नाहीये. आजही मी चहा आणि वडापाववर माझ्या ह्या दौऱ्याला पूर्णपणे माझ्या युवा सैनिकांसोबत आनंद घेत असतो. त्याला एवढंच सांगेन, आजही मी विधान भवनात पाहिलं की ज्या पद्धतीनं मी पूर्वी एक वर्षापूर्वी ज्यावेळेस कार्यक्रम झाला होता तेव्हा माझे परम मित्र ते आहेत आणि शेवटी बघा जुने मित्र आहेत, प्रेम आहेच. आणि अशा माझ्या परम मित्राला मला एवढंच सांगायचं की आपल्यापेक्षा जे ज्येष्ठ नेते असतात त्या ज्येष्ठ नेत्यांशी आपण चांगल्या पद्धतीनं वागलं पाहिजे. शेवटी एक प्रोटोकॉल असतो. आज मी सगळ्या जिल्ह्यांमध्ये फिरतोय आणि ठीक ठिकाणी मलाही अनेक नेत्यांवर प्रश्न विचारले जातात, परंतु मी कुठल्याही नेत्यावर टीका करत नाही, कुठल्याही नेत्याला वेगळं उत्तर देत नाही. आज साधं उदाहरण आपल्याला सांगतो की काल माझ्यावर एक नेत्यांच्या नावाने माझ्यावर तिथे त्यांना प्रश्न विचार माझ्यावर प्रश्न विचारण्यात आला होता, त्यांनी माझ्यावर टीका केली, परंतु मीडियाने ज्यावेळेस मला विचारलं त्या नेत्याबद्दल मी एकच सांगितलं की ते खूप मोठे नेते आहेत आणि अशा नेत्यांवर मी टीका करणार नाही. आज जे गुलाबराव पाटील साहेबांबरोबर झालेलं आहे, गुलाबराव पाटील साहेबांनी अतिशय चांगलं उत्तर माझ्या परम मित्राला दिलेलं आहे, या गोष्टीचा मला आनंद आहे.